सोलापूरच्या तरुणाचा गणपतीपुळे समुद्रात बुडून मृत्यू, तिघे वाचले. गणपतीपुळे समुद्रात पोहण्यासाठी गेलेले चार तरुण बुडाले होते. त्यापैकी तिघांना वाचवण्यात यश आले आहे, तर एका तरुणाचा समुद्रात बुडून मृत्यू झाला. गणपतीपुळे येथील जीवरक्षकांच्या प्रसंगावधानामुळे तिघांचे प्राण वाचले आहेत. गणपतीपुळे येथील जीवरक्षकांच्या प्रसंगा प्रसंगावधानामुळे तिघांचे प्राण वाचले आहेत. रविवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. गणपतीपुळे येथील समुद्रात रविवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास चार जण बुडाले होते. त्यातील तीन जणांना वाचवण्यात आले आहे. सोलापूर जिल्ह्यातील अजित धनाजी वाडेकर वय पंचवीस या तरुणाचा समुद्राच्या पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. अजित हा सध्या पंढरपूर तालुक्यातील इसबाबी येथे राहत असला तरी तो मूळचा सोलापूर शहरातील वारद फार्म इथला रहिवासी आहे. तीन तरुणांना वाचवण्यात स्थानिक जीवरक्षक व स्थानिक जीवरक्षक, व्यावसायिक व गणपतीपुळे पोलिसांना यश आले आहे. गणपतीपुळे येथे रविवारी सकाळी दहा वाजता सुमारास सोलापूर जिल्ह्यातील इसबाबे या ठिकाणाहून अजित धनाजी वाडेकर वय पंचवीस, अजय बबन शिंदे वय तेवीस, सार्थ दत्तात्रय माने वय चोवीस आणि आकाश प्रकाश पाटील वय पंचवीस असे चार तरुण गणपतीपुळे येथे देवदर्शनासाठी पर्यटनासाठी आले होते. हे चारही तरुण समुद्राच्या पाण्यात उतरले असता त्यांनी खोल पाण्यात जाण्याचा प्रयत्न केला. त्यातील अजित वाडेकर हा खोल समुद्राच्या पाण्यात अडकला. यावेळी अजितला पाण्याबाहेर येता येत नाही हे लक्षात येताच त्याच्यासह असलेल्या तरुणांनी व समुद्राच्या पाण्यात असलेल्या इतर पर्यटकांनी आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. ही बाब समुद्र किनाऱ्यावर असलेल्या गणपतीपुळे ग्रामपंचायतीच्या जीवरक्षक व गस्तीवर असलेल्या गणपतीपुळे पोलीस दूर क्षेत्राचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संदीप साळवी व हेड कॉन्स्टेबल कुणाल चव्हाण यांच्या निदर्शनास आली. त्यांनी तात्काळ गणपतीपुळे ग्रामपंचायतीचे जीवरक्षक यांना पाचारण करून समुद्राच्या पाण्यात पाठवले. समुद्राच्या खोल पाण्यात अडकलेल्या तीन तरुणांना पाण्याबाहेर काढले. त्यानंतर समुद्राच्या पाण्यात अडकलेल्या अजित वाडेकर या तरुणाला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याला पाण्याबाहेर काढल्यानंतर तो बेशुद्ध अवस्थेत असल्याने त्याला जीवरक्षक व स्थानिक व्यावसायिक व पोलिसांच्या मदतीने गणपतीपुळे देवस्थानच्या रुग्णवाहिकेने तातडीने मालगुंड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी नेण्यात आले. मात्र या ठिकाणी अजित याने उपचाराला प्रतिसाद न दिल्याने त्याला मालगुंड येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मधुरा जाधव यांनी मृत घोषित केले.